डी.वाय. पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या वतीने आयोजित जमिनीचे रेखांकन करण्यासाठी अद्ययावत तंत्रज्ञानाद्वारे कंटूर मॅप म्हणजेच समोच्च भौगोलिक नकाशा बनवण्याची कार्यशाळा बहिरेश्वर, तालुका करवीर इथं उत्साहात संपन्न झाली. या नकाशामुळे जमिनीचे उंच व सखल भाग ओळखता येतात. पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी या नकाशाचा उपयोग होतो. या एकदिवसीय कार्यशाळेमध्ये डिफरन्शियल जीपीएस, डीजीपीएस व ड्रोन या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला. यामध्ये या यंत्राची ओळख, अक्षांश व रेखांश रेकॉर्ड करणे व या रेकॉर्डनुसार कंटूर मॅप बनवणे याची परिपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली आहे. या कार्यशाळेचे आयोजन स्थापत्य अभियांत्रिकीच्या प्राध्यापक पवन नाडगौडा, प्राध्यापक देशभूषण पाटील व प्राध्यापक अमृता भोसले व ENTC विभागाच्या प्रांजल फराकटे यांनी केलं. यासाठी बहिरेश्वर गावच्या सरपंच व ग्रामस्थांचं सहकार्य लाभलं. या कार्यशाळेसाठी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील, उपाध्यक्ष आमदार सतेज डी पाटील, विश्वस्त आमदार ऋतुराज संजय पाटील, कार्यकारी संचालक डॉक्टर ए. के. गुप्ता, प्राचार्य डॉक्टर एस. डी. चेडे, विभाग प्रमुख डॉक्टर किरण माने, विभाग प्रमुख डॉक्टर तानाजीराव बी मोहिते पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं. Newsmarathi24साठी असित बनगी, kolhapur.